गेली आणि इतकं ऊन पडलंय आणि आमचं पण.
तुला देऊ का एक थोडा
हा काय लोणचं वय?
लोणचं?
लोणचं नको मला, मला लोणचं नाही आवडत खायला लयशी करून.
थोडं थोडी बहुत लोणचं खा.
एक मग घरचंच लोणचं आहे सगळं सगळं, पण मला लोणचं का म्हणून आवडत नाही खायला, काय माहिती, नाही आवडत खायला.
नाही, चांगलं आहे लोणचं, छान आहे.
लोणचं भारी लागतंय, घरीच केलेलं आहे. आणि हे लाकूड इरबत पेटलेलंच असतं. तू जेवली का?
हा, आले.
आल्या आल्या जेवली का?
मम्मी ऑर्डर कधी टाकायच्यात ग?
संध्याकाळी. का तर आता 2 दिवस आपण घरी नाही ना, उद्या परवा परत रविवारी कुरिअर बंद असतं, मग डायरेक्ट सोमवारी मंगळवारीच बाकीच्याची राहिलेल्यांची कुरिअर.
हम्म. मम्मी हो.
परत लसूण वाळाय घालायचा आहे, लसूण अजून थोडा सुक वल.
मम्मी हो, आपण जर उद्या सकाळ गेलो तर आम्हाला का नाही माघारी यावं लागेल 4 वाजता.
कोणाबरोबर येता?
आम्ही दोघंच माघारी आलो तर.
तुम्ही दोघं येऊच नका उद्या. तुम्ही काय करा, उद्या शनिवारी पेपर द्या आणि शनिवारी दोघं या.
नाही, मग आम्ही तर यात्रेला कसं यायचं?
शनिवारी यात्राच असते की झोकं हे खेळायला शनिवारी काय?
नाही, उद्या यायला का?
अगं शुक्रवार शनिवार 2 दिवस यात्रा असते.
नसती, एका दिवसाची, मागल्या वेळेसच बघितलं.
नाही ग बाय,
नसती ग.
असते म्हण.
नसती. आम्ही काय करतो, उद्या येतो आणि परत रात्रीचं का, रात्री म्हणजे पार 4च्या पुढं का नाही, मी नाण्या दोघं जण येतो आणि पेपर देऊन परत दुपारनं तिकडे येतो.
हो, कसं करायचं तसं करा तुम्ही आता.
तिकडे येतो म्हणजे का नाही आम्हाला सोमवार रविवार सोमवार तरी घावत्या.
कारण का रविवारी कुरिअर बंद असतं, मग सोमवार मंगळवार तर सगळ्यांच्या ऑर्डर झालेल्यांच्या पॅक करायच्या. आज काय करायच्या जात्याला, कारण का लसूण थोडासा सुकतोय वाईच, लय पण वल्ला लसूण कुरिअरला नाही चालत. निमा अर्धा वाळला होता तेवढा पॅक करून दिला, निमा अर्धा राहिलाय, असं चाललंय आपलं. मग आज काय होईल पॅक आणि सोमवारी काय राहिलेल्यांनी पण ऑर्डर टाकून घ्या. परत परत म्हणता रेश्माताई आम्हाला पाहिजे होता लसूण, आम्हाला पाहिजे होता लसूण. होय, शेतातला गावरान मस्तपैकी लाल. आणि कुड्या पण बरं का, एखादी लहान बारीक मोठी कुडी होती. आता कसं शेवटी रानात जसं उगवलंय तसंच आम्ही पण तुम्हाला देतो. इकडं तिकडं थोडंफार होतंय, घ्या समजून, नाहीतर तुम्ही लगेच म्हणणार असं तसं तसं काय हो नाही बरं का. हो का, जशा ही आहे तसंच तोडतोय सगळं. तर एवढं राहिलंय तोडायचं, परत ही मोजायचं, काय भरेल ती भरल, पॅक करायचं, ॲड्रेस लिहून ठेवलं सगळं. चाललंय आता, बरंच वाजले असत्याला, असू द्या. आणि राहिलेल्यांनी पण घ्या ऑर्डर टाकून. चला तिथं सांगायचं.
येऊ का मी? बापू कसं करतात लगेच?
अरे इरीवारी नाही.
तर इरीवारी तुम्ही
अरे नेमकं दाटीत दाटी दोघं निघाल्यावर आम्ही.
मग
जत्रा दिवशी तुम्ही 2 दिवस आधी आजीला सुद्धा कळून देत नाही.
आणि कवा अण्णा तू बापू बरं जायचा होय? बघ बापू नेतात का तुला? काय रे खरं नाही.
आधी तुला माहित असतं का बापू जत्रा जायच्या आधी?
उद्याच्याला जा जत्रेला.
राशीनची जत्रा असली का बापू 2 दिवस आधी, एक दिवस राजुरी, एक दिवस राशीन, आणि येताना पार एवढी ती करून येता.
उद्या गुजूबाईची जत्रा आहे. उद्या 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 जायचं उद्या.
अण्णा मला गेला सांग पाण्याचा कोरड पडली
अगं उरक की
पिशवी लागाना ती आमची.
काय लईच गादाळ आहे गाड्या तू राजे. हा
कुठं चाललाय ती नाही सांगितलं.
राशीन राशीन
16व्या माघारी संध्याकाळी
16वा आहे सुखदेव ईशिनाथ सायकर
येणं होईन का माघारी?
त्यांच्या पोराचा 16वा आहे. लग्न झालं सोमवारी, आज 16वा.
तो मी काय विचारते आणि तुम्ही काय सांगताय?
ये ना ये ना मग यायचं
ते आम्ही विचारतोय तर तुम्ही दुसरं सांगत बसला.
नाही यायचं.
आधी 2 दिवस झालं गेलता रानात झोपला.
अगं ती चैन सारखी उघडून काय करते तू? आ
आता चैन निसटली तिची, राहू द्या नाही बसणार. बापू ओरडत ओरडत चैन बिघडवली, परसची चैन बिघडली.
चला येतो.
काय करता, नवीन परस आणावं लागेल आता.
नमस्कार समजायला नमस्कार. येतो. आबाळ आलंय का तुमच्याकडं?
नाही पाऊस आला पार त्यांच्याकडे.
गाड्या यायला लागली बघा.
बघा नाही तर भिजायचा तुम्ही.
हो चला.
या संध्याकाळी लवकर. गेली बाया 16व्याला चालले ती आणि माझं चाललंय लसूण पॅक करायचा. काय सांगायचंय लय अवघड आहे. सकाळी दुधाची किटली इथं मांडली आणि आता दुपारी वाज झाली तरी दुधाची किटली धुतली नाही, ध्यानातच नाही. कामाच्या राड्यात तसाच गहू नीट केलेली पिशवी तशीच आहे. इकडं झाडाखाली सारा केर पांगत होता म्हणून ती तिकडं नीट केला सगळा आणि सुकाय घातला होता. तर आता ती भरलाय ह्याच्यात, आता करायचा पॅक. आज काय टाकायच्यात, आज थोडाच टाकणार नाही एवढा. आणि नंतर सगळा आता बाकीचा सगळा सोमवारी राहिलेल्यांच्या ऑर्डरी सगळ्यांच्या सोमवारी मंगळवारी टाकल्या जातील. लसूण थोडा वडलाच आहे त्याच्यामुळं काय ऑर्डरी नाही टाकणार. 2 दिवस मी पण नाही घरी, फक्त ऑर्डरही टाकून ठेवा की बाबा लसूण पाहिजे या हे ते. मग सोमवार मंगळवारी तुमच्या सगळ्यांच्या ऑर्डरी दिल्या जातील सोमवारी किंवा मंगळवारी. तर कोणाला घ्यायचा असला गावरान लसूण तर कमेंट टाका किंवा फोन करा मला. इंस्टाग्राम फेसबुकला माझा नंबर आहे, नाहीतर आता पण सांगते 9699083827. चला गावरान लसूण आहे, गावरान प्युअर देसी लाल कुडी आहे बरं का. थोडी इकडं तिकडं थोडंफार होणार आता, जसं शेतातलं नी काढून आणले तसे लय लय छोट्या छोट्या कुड्या मी तशा ठेवल्या, दिल्या नाही तर. पण एखादी चुकून गेली ही झाली तरी कुणी नाराज होऊ नका, समजून घ्या. काय एकतर गावरान लसूण शक्यतो मिळा नाहीच.
आमच्या इथं तर, आमच्या अख्ख्या इथं काजडमध्ये तर सगळे खायापुरतंच लावतात, एक दोन वापा असं विकायला ह्याला तर नाही. बळ चुकून घावला कुठं तरच, नाही तर नाही मग. त्याच्यामुळं गावरान थोडा लसूण महागच पडतोय, पण असू द्या. चला, पॅकिंग उरकायची नाही मला. अश्विनीचं फार पॅक होत आला असं लोणचं, माझं पण चाललंय.
काय करती ग? हे तर लसूण आणून काय करती या? पॅकिंग.
काटा झाला नाही, काय करू तू?
चार्जिंग संपले असन.
चार्जिंग संपली ना. आता एवढाच लसूण सुकलाय, मग एवढा पॅकिंग करून देती.
ए, मी सांगते बरं का, मला ती काठा बिठा काय चालू करायचं ना.
मावशीला हाक मार म्हणा, आम्हाला काटा जमा नाही चालू करायला ती.
अगं पुढं बटन आहे, खाली हात लाव, खाली हात घाल.
थांब की ती चिवी आली हो का आली.
गावलं का? दाबतीवरती बटन.
कुत्रे ती चालू कसं करायचं?
मम्मी.
तो तिला माहिती आहे मम्मी, तुला माहित नाही.
चालू.
झालं का?
त्याला द्या की करून.
अगं तिथं झिरो असतो, ते दाबायचं होतं.
नाही र.
बाप ताटली नाही आपल्याकडे. जेमिनी.
आता झिरो कर की. आता.
तुला झिरो करायचं नाही मम्मी?
येतं की, पण म्हणलं होऊन द्यावं चिऊच्या हातनी. थांब 5 मिनिटं.
बरं असून द्या, करायचे असे वजन पॅकिंग करून पाठवायचे. उद्या मामाच्या गावाला जायचं, त्यामुळं आज जेवढे होते ना तेवढी
मग आता राहिलेली सोमवारी सगळी.
आज जेवढे होते ना तेवढे टाकायचे.
शुभ संध्याकाळ सगळ्यांना. चला, संध्याकाळची वेळ झाली, तर पार 8 वाजत आलेत. वारं खूप सुटले. रोज संध्याकाळून स्वच्छ केलं तरी सकाळ उठले की हाईच तेवढा दारात किर. स्वयंपाक करायची तयारी चालू आहे. हे कशी झोपल्यात शेजवार. या कुठं गायब झालं काय म्हणून काळ तिकडं असं अश्विनीच्या इकडं. छान सगळं झाडून काढले. आत्यान बापू आत्ताच आली, तुम्ही बघितलं दुपारी गेलेली. औ नाही बा, तेवढ्याच इथं थम्मी आली. अजून भांडी घासायच्या, धार काढायची. काय करती? थांब की मी करते. ही केलं की ती म्हणली मम्मी फोडणीचा भात करायचा आहे, म्हणून तिथं चालले हो का चिरायचं. मी म्हणलं तुझी तू चिरतवर, मी भांडी ही घासती. बाहेरचं सगळं आवरलंय, पाणी लावलं तर झाडांवरती, मोटर आली बंद करून. धार काढायची अजून, नको वरडू, कळलं का? बसली तिथं गुपचूप तरी वाराटी या.
कुणाच तरी फोन आलाय. चला आल्या आमच्या गेलेल्या, तुम्ही बघताय गेल्या पण आणि आल्या पण राशीवरनं 16व्याला गेलेल्या.
आली ना. काय बाया त्रास झाला गाडीवर लय.
लय त्रास झाला गाडीवरती, काय सांगायचंय आता.
पाय दुखत्यात येत, पाय दुखत्यात येत अगं लय.
जा जा आणि ये येन. कुठं कडीपत्ता नाही गेलती वय पया. चला सुगरावा चाललाय, चलू द्या.
हा. अगं बाळा बटाटे कर मोकळं ना.
आता चिरलेलं
त्याला काय
टाकतात बटाट्या सगळं.
राहून दे, मी नाही भाकरी बिकरी काय करणार.
मी करते भाकरी.
आणि तू कशाला भाकरी करायला लागतात होय ग?
बोलला का माझ्या लक्षात गेलं.
हो की तुझ्या काय लक्षात राहत नाही तर
आजी म्हणली बटाटे कर मोकळं.
मोकळं वय.
आता मी चिरलेलं सगळं मी
बघ कसं काय तुझ्या ह्याने काय करावं वाटतंय
राहू दे, करा भात. बटाटा खाऊन पण बोर झाले मी तर.
भागन का भात? भात आणि भागन का?
काय आम्ही तिघं चौघच आहे पप्पा, आम्ही तिघं चौघच आहे.
काय माहिती आता.
अगं पण भाकरीच करून दे.
करू दे की दोन भाकरी ग, मग कशाला हे करते.
करा आणि तुमचं तुम्ही बघून घे, मी चालले.
आणखी तू बटाटे कर, मी भाकरी कर.
आणि एक बटाट चिरकी, एक चिरकी. आणि त्याला साल नाही काढली काय नाही.
अजून बटाटे चिरकी
ज्ञानेश्वरी अशी काय अड्यासारखी करते या.
कांदा दे.
आता बटाटा भातात टाकायचं मी कशाला चालला.
चल मी भांडी घासून घेते. मांजरं तर चाललंय वरडायचं काम, इकडून तिकडे येडं मारायचं.
तिकडलं दार उघड की.
ती दार उघड की कसलं गरम होतं या. लासून द्या. बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.
ती बटाटे.
नियोजन चाललंय स्वयंपाकाचं.
ज्ञानाच्या हे दे ग.